उन्हाळा सुरू झाला की सगळ्यांच्या डिमांड्स असतात, काहीतरी थंडगार मस्त गारेगार असं प्यायला किंवा खायला हवं असतं. सारखे सारखे आईस्क्रीम आणि शेक्स बनवण्यापेक्षा काहीतरी वेगळं म्हणून आज आपण कॅफे स्टाईल coldcoffee बघणार आहोत. सगळ्यांच्याच आवडती, अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी परफेक्ट प्रमाणात डॅल्गोना स्टाईल आपण ही आज कॉफी बनवणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये 3 चमचे किंवा 3 टेबलस्पून इतकी कॉफी पावडर घेतली आहे. मेजरमेंट अगदी बरोबर घ्या म्हणजे अगदी परफेक्ट होईल. आणि त्याच चमच्याने 6 टेबलस्पून म्हणजे अगदी डबल इतकी साखर टाकून घेतली आहे. हा आपण बेस बनवत आहोत, अगदी स्ट्रॉंग असा बेस बनणार आहे. आणि यामध्ये 3 टेबलस्पून इतकं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता विस्कर असेल तर विस्करने किंवा काटे चमच्याने, साध्या चमच्याने फेटा किंवा मग या पद्धतीने इलेक्ट्रिक बीटर असेल तर अगदी झटपट काम होतं. विस्करने किंवा चमच्यानेही अगदी असाच रिझल्ट येतो, फक्त वेळ जरा जास्त लागतो, म्हणजे 5 मिनिट एक्स्ट्रा लागतील. पण तुम्हाला दाखवण्यासाठी, झटपट दाखवण्यासाठी मी इथे इलेक्ट्रिक बीटरचा वापर केलेला आहे. तुम्ही हँड विस्करनेही अगदी सेम याच पद्धतीने विस्क करू शकता. अगदी एका दिशेने अगदी मस्त फेटत राहायचं. पूर्ण कॉफी आणि साखर, पाणी सगळं मिक्स होऊन अगदी मस्त फेसाळ किंवा असं झागदार असं मिश्रण आपल्याला मिळतं. ही अगदी मस्त क्रीमी क्रीमी अशी कॉफी तयार होते. तुम्ही बघू शकता अगदी थोड्याच वेळात मस्त याला टेक्स्चर आलेलं आहे. अशी सॉफ्ट अशी इथे क्रीम तयार झाली आहे. आता मी आणखीन थोडंसं फेटून घेते, म्हणजे अगदी मस्त अशी परफेक्टली आपण केकला जशी क्रीम लावतो अगदी तशी क्रीम याची तयार होते. तुम्हाला विश्वासही बसणार नाही, फक्त कॉफी, साखर आणि पाण्यापासनं ही अशी क्रीम तयार होते. आणि जे कॅफे असतात तिथे या पद्धतीचं मिक्सचर तयार करून ठेवलं जातं आणि तेच आपण ऑर्डर केल्यानंतर पटकन coldcoffee बनवून दिली जाते. तर ही डॅल्गोनाचं आपलं बेस जो आहे तो तयार आहे. अगदी मस्त थिक आणि क्रीमी असा झाला आहे, तुम्ही बघू शकता. विस्करने किंवा चमच्याने देखील सेम टेक्स्चर येतं, फक्त थोडंसं बीट करावं लागतं, हाताने जास्त वेळ फेटावं लागतं. तर आता हे आपण साईडला ठेवू आणि लगेच coldcoffee बनवण्यासाठी घेऊ. अगदी सोपी पद्धत आहे. कॅफे स्टाईल आहे म्हणून चॉकलेट सिरपने ग्लास असा थोडासा सजवून घेतलेला आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही सजवला तरी चालेल, पण अगदी छान दिसतं. त्यामुळे मस्त चॉकलेट सिरप टाकून घ्यायचं, म्हणजे चॉकलेटची ही टेस्ट खूप छान लागते यामध्ये. आता भरपूर सारा आईस टाकून घ्यायचा आहे. इथे आईस क्यूब टाकून घेतले आहे अर्धा ग्लासपर्यंत.
आणि इथे यामध्ये आता आपण हे जे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे त्यापैकी जितकी स्ट्रॉंग आपल्याला कॉफी आवडते तितकं मिश्रण टाकून घ्यायचं. इथे मी 2-2 चमचे इतकं मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि उरलेलं मिश्रण एका हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवल्यास 8 दिवस असंच राहतं. कधीही मूड आला की लगेच कॉफी बनवायची. आणि यामध्ये अगदी थंडगार केलेलं गोड दूध टाकलं आहे. गोड दूध यासाठी की अगदी स्ट्रॉंग कॉफी आहे, तुम्हाला जितकी स्ट्रॉंग हवी आहे तितकी साखर कमी वापरायची दुधामध्ये. आणि गोड कॉफी आवडत असेल तर मस्तपैकी जास्त साखर वापरा आणि गोड दूध बनवा आणि या बेसवरती टाकून घ्या. अगदी आईस्क्रीमसारखं जो आपण बेस टाकलेला होता तो वरती आलेला आहे. वाव, काय मस्त दिसत आहे, अगदी कॅफे स्टाईल, अगदी वरून आईस्क्रीम टाकलं आहे असं. आणि आणखीन कॅफे स्टाईल बनवण्यासाठी इथे मी एका कागदावर असा हार्ट शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आता एका चाळणीमध्ये, चहा गाळाच्या चाळणीमध्ये इथे मी कोको पावडर घेतली आहे आणि ती यावरती टाकून घ्यायची आहे. मस्त हार्ट शेप आपल्या या ग्लासवरती आला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी कॅफेमधून ही coldcoffee ऑर्डर केली आहे, अगदी असंच दिसणार आहे. आता तुम्हीसुद्धा आर्टिस्ट बना, तुम्हीसुद्धा मस्त असे शेफसारखे मस्त मस्त ड्रिंक्स बनवा. तर आता ही coldcoffee अगदी महागातली coldcoffee स्वस्तात मस्त आणि अगदी झटपट काही स्टेपमध्ये 5-10 मिनिटामध्ये बनवून तयार आहे. तुम्हाला विश्वासही बसणार नाही की तुम्ही बनवली आहे. अगदी मस्त होते, दिसायला काय सुरेख दिसत आहे तुम्ही बघू शकता. चॉकलेट सिरप टाकल्याने ग्लासला देखील मस्त कलर आला आहे आणि टेस्ट देखील खूप छान आली आहे. आता तुम्ही मस्तपैकी जास्तीचा बेस बनवून ठेवा आणि कधीही पाहुणे आले किंवा स्वतःला पिण्यासाठी कधीही गरम झालं की अशी मस्त गारेगार थंडगार अशी coldcoffee घ्यायची, चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, खालून चॉकलेट देखील मिक्स करून घ्यायचं, अगदी क्रीम मस्त मिक्स करायची. आता तुम्हाला कॅफे स्टाईल नको असेल तर हे सर्व मिश्रण या सर्व म्हणजे कॅफे कॉफीचा बेस, दूध आणि बर्फाचे तुकडे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, मस्त ब्लेंड करून घ्यायचं. आणि या पद्धतीची coldcoffee देखील अगदी झक्कास लागते प्यायला, तर नक्की ट्राय करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्यात सोप्या घरगुती पद्धतीने बघण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.